हॅलो फ्रेंड, तुमचं स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग आहे संडेचा, म्हणजे फ्रेंडशिप डेचा. पोस्ट करायला थोडा वेळच झालेला. सो संडेला मीन्स फ्रेंडशिप डेच्या दिवशी आम्ही ठरवलं कुठेतरी जाऊया. सो आम्ही डिसाईड केलं की नागरवाडीला. सो नागरवाडी अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्याजवळ एक गाव आहे. इथे आहे श्री संत गाडगे महाराजांचा आश्रम. ही आहे गाडगे महाराजांची कुटी, याला म्हणतात डेबूजी कुटी. बघू शकता तुम्ही पण किती सुंदर आहे, किती छान डेकोरेट केलेली आहे. आणि इथे गाडगे महाराजांचे सगळे फोटो तुम्हाला पाहायला मिळतील. त्यांनी केलेली कामं वगैरे सगळं त्यावरती मेन्शन केलेलं आहे. सो इथे आश्रम पण आहे, इथे मुलं आश्रमामध्ये राहतात. आम्ही गेलो त्या दिवशी संडे होता, तो येणाऱ्या लोकांची पण पर्यटकांची पण खूप गर्दी असते. आणि इथे कोणीतरी पाहुणे आलेले आहे, सो त्यांचे स्वागत प्रित्यर्थ मुलं सांस्कृतिक कार्यक्रम करत होते. तर आम्हाला पण त्या कार्यक्रमाचा आनंद घेता आला. तुम्ही पण बघू शकता परिसर पण आश्रमाचा किती सुंदर आहे. मीन्स एका दिवसाची ट्रिप करता तुम्ही इथे येऊ शकता, खूप छान वाटेल. आणि मुलांनी पण खूप एन्जॉय केला. त्यांना पण वाटलं की पहिल्यांदाच आपण काहीतरी वेगळ्या ठिकाणी आलेलो आहे. आम्ही पण असं पहिल्यांदाच आलेलो अशा ठिकाणी. सो खूप छान वाटलं आणि खूप एन्जॉय पण केलेला. मुलं पण खूप खुश होती. सो आम्ही अशा प्रकारे इथे आमचं फ्रेंडशिप डे आणि मुलांचा संडे इथे आम्ही सेलिब्रेशन केलं. आणि मुलं बघा पार्कमध्ये किती छान खेळत होते. आणि ते क्लासरूम आहे, क्लासरूममध्ये बसलेलो. आणि नंतर आम्हाला मुलं कोणी क्लासरूममध्ये नव्हते, सो आम्ही गेलेलो, बघितलं, बसलो तिथे. सो आम्हाला आमचे आधीचे दिवस आठवले. नंतर आम्हाला लागलेली भूक. बघा आम्ही किती सारा खाऊ आणलेला, घरूनच आणलेलं. प्रत्येकाला जे येईल ते प्रत्येकाने एक दोन मेनू असे बनवून आणलेलं. सो एक डबा पार्टीच आमची तिथे झालेली. मुलांनी पण खूप छान वाटलं की अशा प्रकारचे सोबत मिळून सगळ्यांनी डबा पार्टी केली. So thank you.